आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ही ही राजकीय भूमिका नाही, ही सामाजिक भूमिका झाली. आणि आम्ही असली अपेक्षा करतोय की राजकीय मतभेद आपले सगळ्यांचेच आहे. काही जण काँग्रेसला मतदान करतात, काही जण बीजेपीला मतदान करतात, काही जण एनसीपीला मतदान करतात, काही जण असणारा उद्धव ठाकरे यांना असणारा मतदान करतात, काही जण एकनाथ शिंदे यांना मतदान करतात. ते राजकीय मत झालं. त्या राजकीय मतात मतातून संघर्ष होत नाही. परंतु मी याच्या दुकानामध्ये चाय पिणार नाही आणि याच्या दुकानातून विकत घेणार नाही, हा राजकीय मतभेद नाही, हा असणारा सामाजिक मतभेद आहे की ज्या सामाजिक मतभेदाचं ज्या सामाजिक मतभेदाचं कुठलाही राजकीय पक्ष फायदा घेऊ शकतो हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं राजकीय मत हे राजकीय मतच असलं पाहिजे, त्याचं सामाजिक परिवर्तन होता कामा नये याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. हे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. मित्रो, त्याच्याच बरोबर त्याच्याच बरोबर दुर्दैव असं मी म्हणेन की राजकीय पक्ष भूमिका घेण्याच्या ऐवजी राजकीय पक्ष भूमिका घेण्याच्या ऐवजी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या समाजाला कसं दुखवायचं, माझ्या समाजाच्या विरोधात मी भूमिका कशी घ्यायची याच्या विवचनेमध्ये पडलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं जे आहे किंवा बाळासाहेब थोरात यांची काँग्रेस असेल, आपण जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध केला तर मराठा समाज आपल्याकडून तुटतो की काय याची भीती आहे. पाठिंबा दिला तर ओबीसी तुटतो की काय ही भीती आहे. उद्धव ठाकरे असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, ते स्वतःला म्हणतात मी काय असतं आहे, ब्राह्मण आहे, मला काय घेणं देणं आहे, लढतील लढतील बघतील. दे ही जी भूमिका राजकीय पक्षांची झालेली आहे ही अत्यंत घातक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. हे राजकीय पक्षांना आपण असणारा जबाब विचारला पाहिजे की तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये राजकारण बघणार आहात का, प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्ही सत्ता बघणार आहात का, की या ठिकाणी महाराष्ट्रातलं सामाजिक सलोखा जो आहे, फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर यशवंतराव चव्हाण यांचा असणारा आपण जे नाव घेता, वसंतराव नाईक यांचं आपण जे नाव घेता, या माणसाने कधीही निर्णय घेत असताना मी कुठल्या समाजाचा याचा त्यांनी कधीच विचार केला नाही किंवा मी निर्णय घेतल्यानंतर माझा समाज माझ्या विरोधात जाईल का याचा त्यांनी कधीच विचार केला नाही. तर त्यांनी लोकहित आणि राज्यहित हेच लक्षात ठेवून त्यांनी असणारा निर्णय घेतला. लोकहित आणि राज्यहित हेच बघून त्यांनी असणारा निर्णय घेतलेला आहे. माझं आव्हान आहे की आपण सुद्धा या राजकीय पक्षांना बाबा तुम्ही इलेक्शनच्या अगोदर भूमिका घ्या, या बाजूची की त्या बाजूची ही भूमिका घ्या. हे जर घेणार नसतील तर आपलं जे काही करायचं असेल ते करा, मी काय त्या ठिकाणी बोलत नाही मित्रो. परंतु आरक्षण या देशामध्ये जे आलं, शाहू महाराजांनी जे आणलं, त्यावेळेस सुद्धा अनेक जणांनी त्यांना असं विचारलं की ह्याची गरज काय, त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. त्यांनी घोड्याच्या तबेलातून उत्तर दिलं, घोड्याच्या तबेलातून त्यांनी असं उत्तर दिलं. दोन वेगवेगळी ताटं केली, सशक्तांना पहिल्यांदा दिलं, थोडंसं उचललं आणि बाजूच्या ताटामध्ये दिलं. जे अशक्त होते ते सगळे बाजूला आले आणि तिथनं खायला लागले. त्यांनी असं म्हटलं की समाजव्यवस्था ही अशी आहे, जे अशक्त आहेत त्यांना वेगळं काढून द्यावं लागेल आणि वेगळं काढून द्या देण्याची व्यवस्था ही या देशामध्ये आपल्याला बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून दिलेली आहे आणि म्हणून ती टिकवणं हे आपलं असणारं जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो. आज एस सी एस टीचा विद्यार्थी जो आहे हा स्कॉलरशिपसाठी लढतोय, तेव्हा शासनाने स्वतःचा पैसा काही देत नाही, केंद्राकडून जेवढी स्कॉलरशिप येते तेवढीच फक्त वाटप करतोय, त्याच्या पलीकडे करत नाही. इतर राज्यांमध्ये इतर राज्यांमध्ये राज्य स्वतःचा हिस्सा टाकतो आणि केंद्राचा हिस्सा असं दोन करून त्याला डबल स्कॉलरशिप मिळते, अशी परिस्थिती आहे. इथे एस सीच्या विद्यार्थ्याला सुद्धा राज्याने स्वतःचा हिस्सा टाकून ड-, त्याची स्कॉलरशिप डबल केली पाहिजे आणि तीच व्यवस्था इथल्या ओबीसीला विद्यार्थ्यांना लागली पाहिजे. कारण का आता या महागाईमुळे शंभर जागा ओबीसींच्या राखीव असतील, शंभर जागा ओबीसींच्या राखीव असतील तर त्या सत्तर पंच्याहत्तर फक्त भरल्या जातात, उरलेल्या पंचवीस खाली राहतात. हा ही परिस्थिती कधी क्रीमी लेअर लागल्यानंतर सुद्धा असणारा परिस्थिती आहे. हा जो पंचवीस टक्के जागा खाली राहतात, तीस टक्के जागा ज्या खाली राहतात, त्याचं एकमेव कारण त्याचं एकमेव कारण की त्या आईबापाची परिस्थिती नाही की त्या फिया भरता येतील. फिया भरता येत नाही म्हणून तो असणारा तिथे ऍडमिशन घेत नाही. शासनाने शासनाने त्याला व्यवस्था करून दिली पाहिजे आणि स्कॉलरशिप मार्फत ती व्यवस्था करून दिली पाहिजे, असं आव्हान या आरक्षण परिषदेच्या आरक्षण यात्रेच्या वतीने मी शासनाला करतोय आणि आपल्या सगळ्यांना असणारं आव्हान करतोय की आपलं जे राजकीय मत झालेलं आहे की मी अमुक ह्याला मतदान करणार नाही, मी तमुक ह्याला मतदान करणार नाही, याच्याबद्दल काही गैर नाही. तुम्ही त्या पद्धतीने वागा, पण स्वतःचं हे मत सामाजिक मत होऊ देऊ नका, सामाजिक संघर्ष होऊ देऊ नका, हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
बाळा.